निर्णयाची अंमलबजावणी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णयाला निधीची तरतूद. अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. सर्व सर्व शाळांना प्रचलित नियमानुसार शंभर टक्के अनुदान. अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समिती माननीय आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर साहेब यांची घेतली भेट. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी व येणाऱ्या पावसाळा अधिवेशनात याची तरतूद करण्यात यावी, यासाठी आज राज्याचे आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. यावेळी माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की याबाबत माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांची सोमवारी किंवा मंगळवारी वेळ घेण्यासाठी प्रयत्न करतो, आपणासही कळवतो, आपण समक्ष भेटू असं सांगितलं. सतरा तारखेपासून तीन महिला आमरण उपोषणाला बसल्यात असं माननीय आरोग्यमंत्री साहेब यांना सांगितलं. त्यावेळी म्हणाले की उपोषण थांबवा, स्वतःची काळजी घ्या, आम्हीच निर्णय घेतलाय, वाढीव टप्प्याची तरतूद होण्यासाठी आम्हीही प्रयत्न करतोय. जोपर्यंत शासन निर्णय घेणार नाही तोपर्यंत महिला भगिनी उपोषणावर ठाम आहे. त्यामुळे शासनाने येणाऱ्या अधिवेशनात निर्णय घ्यावा ही विनंती आहे. यावेळी खंडेराव जगदाळे, पुंडलिक रहाटे, वैद्यनाथ चाटे, संतोष पाटील, सावंत माळी, ज्योतिराम कुंभार सर हे उपस्थित होते. आज महिला उपोषणाचा तिसरा दिवस असून वैशाली पाटील, मुक्ता मोटे, संगीता राठोड या सर्वांचा अशक्तपणा वाढलाय. अनेक एच एम अथवा शिक्षक शनिवारच्या योग दिनाचं कारण सांगून शाळेत ठाण मांडून आहेत. अरे जर अनुदानच नाही भेटलं तर मग योग दिन काय कामाचा? आमचा सरकारी उपक्रमाला विरोध नाही, त्यासाठी सगळ्या लोकांची गरज आहे. सोमवार दिनांक चोवीस जून कुणीही कसलीही फालतू कारणं न सांगता आझाद मैदानावर यावं, नाहीतर नंतर दोन हजार एकोणतीस पर्यंत केवळ अश्रू ढाळत बसावे लागतील. आपण सुज्ञ आहात, आता जास्त काही सांगावं लागणार नाही.